हो, हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले आणि कपरामध्ये तर माझे. गाईज, मी शोधताव आता काय माहिती आहे का, तो डिझेलचा कॅन शोधताव रे मी. डिझेलला कॅन आणला तो शोधताव, कारण की तिकडे डिझेल पाहिजे. मी तो आणणं चाललो. हा जो इकडे. तर गाईज, हा वाला कॅन माहिती किती भारी दिसतं. तर चाललो मी आता डिझेल आणायला आणि उठतो, आंघोळ झाले, नाश्ता नाश्ता पण झाले, तर <coughs> खोकला पण झाले. <laughs> तर चाललो आता. चावी अटकले. तर चाललो आता, गाडी पुसू देऊन सांगता. चाललो कुठं? <laughs> डिझेल झालं. <coughs> आणि मेंटॉस नाही का? मेंटॉस कोणाला मेंटॉस हवे आहेत का? फोन ठेवू देतो. सो गाईज, कोणाला मेंटोस हवेत? मेंटोस एक पाणी लागला. तर कोणाला मेंटोस हवेत? मेंटोस, मेंटोस मी तर खाता बाई, तुम्हाला नको, मला माहिती आहे तुमचा पोट भरलेला आहे. गाडीच होतं, मी त्या दिवशी घेतलेलं आहे ना, गाडीने ठेवलं. त्यावेळेला गाडीने ठेवलं. कवा कवा खायचं आता. पहिलं गाडी पुसता ना जाऊनच्या पहिला. मला वाटलं जास्ती जर. हा बघा, ब्राईट होता, ब्राईट. तर जाऊन तर बाहेर डिझेल घेऊन त्यांना पाहिजे. बाकी पुढचा पुढं बघू काय प्रोसेस आहे. प्रोसेस काय ना, दिवस कसा होता बघू आजचा. गाईज, आता डिझेल आणि गाडी पेट्रोल भरून आलो इथं घरच्या जागेवर आणि आता काम चालू आहे गाईज. आणि सेमच पाऊस पडत होता, मला थांबले, तर बरा ऊन राहिलं तर बरं वाटेल. काम चालू असलं माहिती का, बीम, आता बीम फिरवतील बाई. आज काम चालू आहे. आणि टाकी खाल सिमेंट टाकलाय ना खालच्या प्लेयाला, त्यावर आता पिशवी ठेवली, म्हणजे तारपत्री ठेवले.
इथं काम चालू आहे बीम फिरवायचा. याच्यावरती डबल माती येईल आवरीच बरोबर. आता माझा पाय इथं इथं आवरा आवरी माती येईल आवरी. याच्यावरती पण येईल आवरी आवरी येईल नाही कमरा बरं माती वाटतं अजून सगळे अख्खे आण. तर आज वाटतं बीम फिरवायचं अख्ख्यान. अगं बाई, कुठं चालली मम्मी?
अगं बाई, वड पूजेला चालली मी.
कुठं चालली?
तुम्हाला.
कुठं चालली?
वड पूजायला.
कुठे?
उपास आहे ना इथे.
अच्छा, असं आहे का?
संतोष भाऊंच्या इथे.
अच्छा, असं आहे का?
आणि चंद्रकांत काकांच्या इथे.
त्यांचे जवळ आहे ना.
इथे वड आहे ना.
तर बघू शकतात मम्मी कशी काली कातोरी दिसतं. पलट म्हणजे पलट. काली कातोरी बघू शकतात मम्मी आमची. सारी कोणती उसने आणले?
मागून आणले.
कोणची?
तुझ्या आणली.
कोणची उसने आणले?
पानं आण ना इथे.
मंगरा मंगरा भाऊ किती रे तोंड लावले?
दोन पेऱ्या.
आणि भाई शर्ती बघा, पॅन्ट घालायची सुद्धा पॅन्ट. मथुरची शर्ती. मथुर जिंकलाय. दिसलेस तू अक्का पाच दिसले अर्धा.
हा.
आई.
हो, टाटा.
टाटा. रिया वहिनी जरा, वहिनी जरा, वहिनी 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 ठेवूया. सोप्या ठेवू का? हो वहिनी, सोप्या ठेवतो बघा. मंगर मंगर.
तुम्ही करा, मम्मी करते. स्टार्ट बोला.
मंगर मंगर. जापा दोघे जापा. तुम्ही जापा, तुम्ही जापा. मग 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 मंगर काय सांगावं आता? हा खरा आहे का यांचा काय मग बाबा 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 बाबा.
अरे दोघे बघा इकडं.
मर म मंगर. Photo the shoots.
हलाव तो मारण घाल घाल. हो अरे.
प्यायला नको पाणी वहिनी. सो काहीच लुक बघा, लुक बघा. लाईन उभी राहा, लाईन उभी राहा, लाईन उभी राहा सगळी जणी.
धरत आहे असं.
संख्या कुठं आला? बोट वारलाच का नक्की?
अरे का आलो?
नक्की बोट वारलाच का?
हा.
नक्की बोट वारलाच का?
मग गटपात झाले गप्प.
हा, मथुर गाठपास झाले भाई. आणि मला चालले व्हिडिओ काढायला. पैसे येतात सगळे जातील 200-200 रुपये व्हिडिओचं.
तो काय चक्रीवादळ आलेला आहे इथं, गोल गोल फिरताना चक्रीवादळ आलेलं आहे. हा चक्रीवादळ म्हणजे छत्री तुटलेली आहे इथं याची इजी. आता बाया असते असते वरती उरतील ना बाहेर आहेत फिरता फिरता, म्हणजे पोरा बघत चालल्यान. तुम्ही त्याला मागं थांबलाय ते परसाच भेटेल.
हो.
असं काहीतरी एक आवरा बाया झाल्याच फेऱ्या मारायचा, कारण की सगळे एकदम फेऱ्या मारायला येतल्यान. मम्मी सो गाईज पाय देवाची रसम चालू आहे.
पप्पाच्या पायांना सिमेंट लागू.
मग पाणी पिशील आता तू?
हो.
पी मग बघू.
मग तुम्ही बिन चपलीचा घ्यायचा.
बाबा काय काय लागलं तुमच्या पायाला तिथं आता?
लागू दे, काही कळलं नाही.
पप्पाला चेरी बरोबर.
वा. आणि पप्पाच्या चेहऱ्यावर तुम्ही टेन्शन, पप्पाच्या बरं चेहऱ्यावर तुम्ही टेन्शन बघू शकतात.
सिनेमॅटिक करायला सांगायला मी तुला. पप्पा कसलं टेन्शन आलंय?
मला कुठं टेन्शन आले?
हा बघ.
तर मम्मी एवढी प्रेमाने तर गप नको बसू, चाव चाव करू.
लिलीला वटपौर्णिमेचा उपवास आहे. मला द्या.
अखंड सौभाग्यवती भव. बस.
बस.
हा, अजून काय पाहिजे आशीर्वाद?
काही नको बस.
हा.
गिफ्ट द्या काहीतरी.
ये ना.
पप्पाचा येतो.
तू नको दुसरं घे.
ए आवडे म्हणजे घेतला हो काहीतरी.
पप्पाचा काय दुसरा घे, पप्पाचा घ्यायचो. तो पप्पाच्या त्यांच्या घे जा.
पप्पाने दिले मला.
सोट्टी
तर तुला काय पाहिजे?
द्या काय बी.
ले.
पडेलास.
उठ.
उठ जरा कष्ट कर.
चापण जा.
दादाला पण वटपौर्णिमेचा उपवास आहे.
चापण जा, चापण जा.
उपास कोणत्या ठेवले आज?
आतमध्ये टोपण काय बघ जा, तो खाल्ले मी नंतर उपास वाटायला.
नको ना, टोप ना दाखवीत मी घरात तर, कारण की काही बी असू शकते. जन्माला बी बनवला असेल मम्मीने.
बाव्या लिलीला उपवास.
मला पण उपवास आहे. मला पण उपवास आहे.
मम्मी
लिलीला वट पौर्णिमेचा उपवास आहे.
तुला
मला बी
का रे?
उपास.
हा
चिकन घाला, बटाटे घाली, वांगी घाली ना उपास तुला.
हो बा, चिकन दिले तिला आता बघ जेवायला तर जेवणा नाही बा, फलाच खात नसती.
वांगी का खाल्ली मी?
आका टियो भरले वाटगा.
ते बघ.
मग आंबा खाल्ला तुझा झाला.
आंबा आंबाचा म्हणजे आंबा जास्त खाला, खोबरं खाला. आबा आता फणस खातो, चिकन नाही खाल्लं तर तिला उपवास आहे वट पौर्णिमेचा.
ले कोणत्या उपास ठेवले? दादाचा उपास आहे आमचा. वहिनी ठेवले.
गुगा.
वहिनी उपास ठेवले दादाने.
वहिनी दादाने उपवास ठेवले.
तो खोबरा खाता, नुसता खोबरा खाता कौशी.
दादा जेवला पण ना.
आता अर्ध नारळ खाले कौशी बसल्या बसल्या.
डबका आणि
वहिनी उपास.
वहिनी उपास आमच्या बाबाचा पण उपास आहे.
मग अरे मी 3 दिवस झाले जेवलो ना. बघ 3 किलो वजन कमी आले.
कालपासून बाबा जेवला ना.
3 किलो वजन कमी आले.
कालपासून उपास धरले.
भावेला उपास आज. तुम्ही काहीच नाही खाल्लं सकाळच्या?
मी नाही.
तुम्ही
पहिले काम करायचं, आता फोटो बघतात बघ.
धरलं कसलं झालं दिसतं.
कामा पहिले करायची ना.
पाड आता हा?
अरे बरोबर दिल्या का पाटल्या का?
फोन रोज वापरू शकते, कामा करायची त्या ना.
फोटो पाटल्या का बघत होतो.
फोटो पाटल्या का
काय यश, काय एक लाडू का?
एक घ्या.
ना, मी गोर लाडू खायत ना.
एका एका एका
कडू कडू मेथीचा लाडू घ्या ना.
मी गोर लाडू खायत ना.
कपडा बाहेर टाकलंच ना पण.
मग आता टाकल्या ना ते काय अर्ध बाबा.
कबरा राहू दे, बोललं काय आता पाऊस आले.
ऊन पाऊस आहे, ऊन पाऊस.
कसलं लाडू आहेत?
मेथीचे.
हे मेथ्यांचं लाडू बाबा.
कसली माहिती भाजीची?
आता शेतान जायला लागल, वारीला जायला लागेल ना. पंढरपूरला चाललो. एक नाही.
मजा आहे तुमची.
चल पाहिला पायदल येतो तू. चल. अरे चल, 29 तारखेला चाललो आम्ही.
सावकाश जाऊन या.
कसं जातो बरं?
नंतर जा भाऊ एकादशीला.
मग खरंच.
एकादशीला जा ना काय जा.
माझा उपास असतो ना, म्हणून जायत ना मी.
उपासाचं सगळं भेटतं खायला.
हो का?
उपवासाचा काय
मला माहितीच नव्हता.
उपवासाचा पाहिजे उपवासा.
सांगते मी तुम्हाला.
अच्छा असं आहे का?
हा.
तू जाऊ दे वारीला चल, उपवासा नको नाही.
वारीला
वारीचं एक महिना चल तिकडं. बघ तुझी आवडी होईल खरंच. लय भारी नाही का?
नको, इथं काम चालू आहे ना.
काम देव करतो आता, आमची नसतं काम. सगळं देव बरोबर करतो बाबा.
देव करायला असता थांबायला लागतं ना इथं. ए चोर, ए चोर, पन्नास चोर, ए पन्नास चोर, पन्नास चोर.
आणि ना
आणि इकडे इकडे आण, इकडे आण, आणि इकडे आण, लवकर आण. तो अख्खा उचल, कसला उचलतो अख्खा जातात
बाबा
कांदे झाडाच्या कुठे ठेवली होती.
ते.
आवाज खराब करील.
ए! ना उचल ना. सो गाईज, पण पडला इथं बसल्या फणस साफ करायला.
जागा तुझ्याकडे काहीतरी आहे ना उजेड भावला.
आणि मला दोन्ही हात मागले म्हणून मी फोन असा धरले आणि मम्मी आवडेल की खायला बसले.
थांब ना. हिला काही ना जाऊ, काही ना, काही ना, काही ना, काही ना,
मला नचिक लागला तर द्या मार कशी तू.
काही ना तिथे काही ना.
बाबा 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 आबा बाबा बाबा लिली, अरे यो इकडे.
बाबा बाबा तिथे सारखं ते मी ओलावरी मारायची हिंमत होती का? जा मोठा जा, मोठा जा.
निव भावकींचा होता ना आमचे.
Lily sit, sit. No Lily, no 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 go.
जीव द्यायचा आहे जीव फणसाचा.
काय दिसतं ते त्याला गाठ गाठ काय नवीन आहे, वावलं तिला वावलं आहे.
तुझा भावलाच वाटत असेल.
ए, चल का. चावल झालं.
बसली बसली.
No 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 Lily.
No.
मगाशी फणस साफ केला ज्याचा बोलवायला कारण मस्त आणि आता बसल्या जेवायला. तर जेवायला आपल्याकडे काय बघू शकतात, पहिला मेन म्हणजे कांदा आहे, कांदा, चिकन आणि पापलेट.
तर त्याच्यामध्ये लसूण मिरची टाकून
बघा पापलेट आणि भाकर.
बोलला तशी बनवायची.
मस्त की असा नॉनव्हेजचा जेवायला आहे.
आता मच्छी.
भूक लागली, तुम्ही पण जेवा. जेवत असेल तर आता जेवायला एक दिवस कधीतरी फक्त फोन करून या भाई. कोण पण येईल ना जेवायला, त्याने फोन करून या का जेवायला या. फक्त बाईच्या वाराला येऊ नका, भाजी भेटेल, दुसरा काही भेटणार ना.
मच्छी का बाबा?
दीदीनी.
काय म्हणलं तिथे? काय?
मच्छी दिदी म्हणून.
काय चव चव देतो हवा.
आयुष्य भी भाजवे.
काही बी ना, काही बी.
तर भारत भाजी म्हणून ना.
ठीकठाक आहे, ठीकठाक आहे. मम्मी सारखी ना.
भारी ना.
ठीकठाक आहे बोलला, मम्मी सारखी नाही.
भारी.
मम्मी सारखी नाही होणार माझी.
मम्मी सारखी होणार.
भारी.
मम्मी सारखी नाही होणार.
सो काहीच जेवतो आता.
मम्मी सारखी ना, मम्मी भारी.
काहीच मगाशी जेवलो आणि आता झोपायला आलो, कारण रात्र झाली. तर जेवलो आणि जरा बसलो आणि आवाज कसला येतो ना, हो हो, एसीचा आवाज येतो, दुसरा कसलाच ना. तर काहीच करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.